नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता आणखी पीक विम्याचे मिळणार 498 कोटी रुपये. तर बघू शकता, यादी जाहीर झालेली आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये किती रक्कम मिळाली आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, बघू शकता की 2024मध्ये पीक विमा अंतर्गत शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची देण्यात महत्त्वपूर्ण काम राज्यभर सुरू झाले असून आतापर्यंत शेतकऱ्यांना एकूण 3700 कोटी रुपयांची भरपूर मंजूर करण्यात आलेली आहे. त्यापैकी 3269 कोटी शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये जमा झालेले असून आणखी 498 कोटी रुपयांचे वितरण लवकर होणार असल्याचे कृषी विभागाने जाहीर केलेले आहे. ही भरपाई चार वेगवेगळ्या आधारावर करण्यात येणार आहे. स्थानिक नैसर्गिक प्रतिकूल हंगाम तसेच काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक प्रायोगिक आधारित केले जाणार आहे. या चार ट्रॅकपैकी स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि प्रतिकूल हवामानामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यासाठी प्रक्रिया सुरू असून या टप्प्यांचे पैसे राज्य सरकारने कंपन्यांना दिलेले आहे. परंतु उर्वरित दोन ट्रॅफिकसाठी म्हणजे काढणी पश्चात नुकसान व पीक कापणीसाठी प्रायोगिक भरपाई वाट पाहावी लागत आहे, कारण त्यासाठी राज्य सरकारकडून दुसरा हप्ता अद्यापही कंपन्यांकडे पाठवण्यात आलेला नाही. तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारकडून अद्याप पीक विम्याची रक्कम पाठवण्यात आली नाही. जिल्हानिहाय मंजूर झालेली भरपाई विविध विभागातील जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेली जमा झालेल्या भरपाईचा आढावा घेतल्यास लातूर विभागाचा परिणाम सर्वाधिक म्हणजे 4985 कोटी रुपयाचे मंजूर झाले असून त्यातील 333 कोटी रुपये आधारित जमा झाले आहेत. नांदेड जिल्ह्यात 361 कोटी रुपयापैकी 254 कोटी भरपाई जमा झाले असून 107 कोटी शिल्लक आहेत. धाराशिव, लातूर आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये भरपाईचे वितरण जवळपास पूर्ण झालेले आहेत. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये किती तुम्हाला रक्कम मिळाली आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता काही जिल्ह्यामध्ये किती रक्कम मिळाली आहे. तर छत्रपती संभाजीनगर, बीड, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास संपूर्ण भरपाई जमा झालेली असून जालना जिल्ह्यातील 100 कोटी रुपयाची भरपाई मिळणे बाकी आहेत. अमरावती विभागातील बुलढाणा जिल्ह्यातील 318.56 कोटीपैकी 316.14 कोटी भरपाई जमा झालेली असून यवतमाळसारख्या जिल्ह्यामध्ये अजूनही 20 कोटी अधिक रक्कम देयक बाकी आहेत. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की काही जिल्ह्यामध्ये आणखी भरपाईची रक्कम देणे बाकी आहे आणि जे शेतकरी आता भरपाईपासून वंचित राहिलेले आहे अशा शेतकऱ्यांना आता त्या भरपाई रक्कम आता त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास मंजुरी होणार आहे.